आज आपल्या आयुष्यातली तीस पस्तीस वर्ष नव्हे तर एकोणचाळीस वर्ष माणूस देशाच्या जडणघडणीसाठी घालवतो. ना कुठल्या संस्थेला ना कुठल्या परिस्थितीला. ज्या वेळेस खऱ्या अर्थानं या समाजामध्ये आपल्याला खरं मिरवायचं असतं, चांगल्या चांगल्या नोकऱ्या स्वीकारायच्या असतात, त्या परिस्थितीमध्ये आपण देशाची जडणघडण करण्यासाठी राष्ट्राचं कार्य म्हणून या क्षेत्राचं एक स्वीकारलेलं पद आहे. मी हे सांगण्यासाठी का आलोय तर आजचा शिक्षक केवळ लोक असं समजतात की यांना पगार जास्त आहे. अरे निर्जीव वस्तू वास्तू बांधता तुम्ही कोट्यवधी रुपयाची, वादळामध्ये जाते, पुरामध्ये वाहून जाते. आणि ज्यांनी कमी पैशामध्ये प्रतिकूल परिस्थितीमध्ये मान सन्मान न बघता निरोप समारंभ एवढी सेवा करून सुद्धा इथं कुणी आलं न आलं याचं मनामध्ये न खंत ठेवता आजचा दिवस माझा हा या माझ्या बांधवांच्या प्रेरणेसाठी आहे हे सांगण्याचा आजचा दिवस आहे. आणि एवढ्या वास्तू बांधून वाहून जातात तर कोट्यवधी रुपये जात आहेत. कोरोनाच्या काळात अख्खी माणसं गेली, कोणाला वाईट वाटत नाही. पण पिढीमधला जर एखादा मुलगा आपण शिकवत असताना जर तो नापास झाला तर त्याचं दुःख त्या मुलापेक्षा त्या शिक्षकाला जास्त असतं, याची जाणीव करण्यासाठी आज मी इथे आलो. तुम्ही समजू नका की शिक्षक दुःखी नसतो, असंख्य दुःख घेऊन बरोबर चाललेला असतो. पण या फुरसुंगी गावामध्ये मी सुद्धा एकदा सत्याऐंशी मध्ये माझी नोकरी होती. मी आणि महेश बाजारे आम्ही दोघं एकाच वेळी इंटरव्ह्यूला होतो. त्या फुरसुंगीने खूप काही दिलंय, शंभू महादेवानं खूप काही दिलंय. जसं गावाला दिलं तसं गावात येणाऱ्यालाही दिलंय. आम्ही खरं तर नोकरीला मागायला आलो तर म्हणजे भिकारी होतो, आज आम्ही श्रीमंत झालोय. काही सही सलामत आम्ही सेवानिवृत्त झालोय. आज वांजळेताई सुद्धा अमेरिकेमध्ये जातात. एक शिक्षक, एक शिक्षकाचा मुलगा धनवान नाही, पैसेवाला नाही, ज्यांनी खऱ्या अर्थानं सेवा केली त्यांचा मुलगा अमेरिकेत आहे. जो खऱ्या अर्थाने इथं बोलायला उभा राहिलोय, जो सव्वाशे किलोमीटर प्रवास करून आज आलोय, सहचरणीला घेऊन आलो. म्हणलं ये बघ जरा माझी लग्नापूर्वीची ही सगळी स्टाफची मेंबर मंडळी कशी होती ती, माझी शाळाही बघायला ये. ज्याला वेळ आहे त्यानं वेळ काढून ऐका, ज्याला वेळ नाही आज सुद्धा की ज्यांनी सदतीस वर्ष नोकरी आपल्या वैभवासाठी म्हणजे संस्था चालकांच्या वैभवासाठी, शाळेच्या वैभवासाठी, देशाच्या वैभवासाठी आपलं आयुष्य खर्च केलंय, त्यासाठी आज तो म्हणेल तितक्या वेळ थांबायची तयारी पाहिजे. एक दिवस आपण उशिरा जेवलो, एक दिवस आपण घरी उशिरा गेलो, आज दिवस एक दिवस आपण आपल्या कुटुंबाकडे नाही पाहिलं, ज्यांनी कुटुंब उभी केली ना असंख्य. मी आलो त्यावेळेला मैदानावर खूप कबड्डी खेळत होत्या, मुलांनाही खेळवत. आज शिक्षक दाखवा, पायाला माती लागते का? पण मातीत आणि चिखलात जाणारे शिक्षक होते, डोंगर कपारीत जाणारे होते, आज दुर्गम भागामध्ये काम करणारे होते. त्यांच्यामुळे राष्ट्र उभं राहिलेलं आहे. ना कुठल्या काचेतल्या घरातल्या शिक्षकामुळे नाही, ना कुठल्या शिक्षण तज्ञामुळे नाही, ना कुठल्या विचारवंतामुळे नाही, आणि श्रीमंत संस्था चालकांमुळे पण नाही, किंवा शिक्षण मंत्र्यामुळे पण नाही. हे पाच पाच वर्ष आलेली माणसं आहेत.
तरी सुद्धा आपण त्यांना नमस्कार करतो. आणि ज्यांनी आयुष्य घालवलं, आजन्म शिक्षक म्हणून या पृथ्वी तलावरती वावरतात, त्यांचंही कधीतरी एक दिवस का होईना आपण सगळ्यांनी स्मरणात ठेवावं की हा शिक्षक होता म्हणून राष्ट्र घडलं, हा शिक्षक होता म्हणून आज पिढी घडते आणि हा शिक्षक आहे म्हणून आज आज एवढी संख्या मनुष्यबळ इथं उभं राहिलेलं आहे. शिक्षकावर प्रेम करणारी माणसं आहेत. प्रत्येकाला विचार केला तर आजच्या नुसार जर पाहिलं कोट्यवधी रुपयाचे मालक इथं बसलेले आहेत. कुणासाठी? रंजनाताई तुमच्यासाठी हे मिळवलंय तुम्ही. आम्ही आलो त्यावेळेस इथे सिस्टर म्हणायची पद्धत होती, ताई म्हणायची पद्धत होती. किती छान पद्धत आहे. आम्ही रोज ताई म्हणायचो, रोज. आज रक्षाबंधनाला सुद्धा कोण ताई लवकर म्हणत नाही. लवकर ताईनं डोळ्यात पाणी आणल्यावर अगं ताई येतो की मी. आमच्याकडे तसं नव्हतं. हा संस्कार होता न्यू इंग्लिश स्कूल फुरसुंगीचा. परिचय ताईपासनं झाला तो माईपर्यंत झाला. आज माईनं जशी मुलं दत्तक घेतली आणि वाढवली तशी या सुद्धा ताईनं एवढी मुलं घडवली. आज इथं संस्था चालक म्हणून त्यांचा विद्यार्थी आहे. ज्या संस्थेत आम्ही नोकरी मागायला जातो, आता ताई परत एकदा नोकरी मागायला आपण जाऊ, पण आपले विद्यार्थी संस्था चालवत आहेत याचा मला सार्थ अभिमान आहे. हे सगळ्यात चांगल्या गोष्टी आहेत, अभिमानाच्या गोष्टी आहेत. कोण म्हणतं या जगात चांगलं काही नाही? या जगात सगळं चांगलं आहे. शिक्षकाची मोत्याची माळ आहे, अजून एकही मणी त्यातला खराब झालेला नाही. मग तो सोनं एवढं मागलं तर शिक्षकाचा पगार मागला म्हणून का तुमच्या डोळ्यात लसतोय आणि ठसतोय? पगार झाला म्हणून आम्ही शिक्षक नाही विसरलो. कुणीही आमदार खासदारांनी कुठल्याही मंत्रालयात कुठल्याही संसदेत बोलू नये शिक्षकाविषयी. त्यांच्या इतकं जर त्यांनी आपल्या आयुष्यातली वर्ष खर्च केले असतील तर या शिक्षकाच्या विषयी बोलावं, अन्यथा कुणी बोलायचं धाडस करू नये. त्याला त्याची जागा दाखवणार हा एक शिक्षक इथं आलेला आहे आणि दाखवणार एक ना एक दिवस. जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत मी शिक्षक म्हणूनच आहे आणि मरतानाही माझे विद्यार्थी असतील, माझे शिक्षक गेले रे गेले. त्या ठिकाणी आम्हाला दुसऱ्या नावाचे हाक नाहीये. कदाचित आमच्या नावाने आम्ही मागं वळत नाही. सर म्हटलो की मागं वळतो आणि सर का वळतो, माझा विद्यार्थी असेल इथे कुठेतरी म्हणून. आज सगळे स्टाफ मेंबर आहेत, मला माहित आहे. मी ज्यावेळी इथं होतो तेव्हा सीजी गुजर होते, दत्त दत्ताजी हरपळे होते, त्यांच्या काळात आम्ही लागलोय. चांगली गोष्ट आहे. आज तुम्ही सुद्धा तेवढ्या दिमाखाने इथं बसला. लोकांनी आपल्याविषयी कितीही काही बोलू द्या, मौनामध्ये मोठी ताकद असते स्त्रियांनो आणि शिक्षकांनो. थोडं मौन पाळा, आज ना उद्या आपला दिवस येईल आणि येणारच आहे, हेही तुम्हाला ठासून सांगतो. का तर आमच्यासारखे अजून रिटायर झालो तरी लढवय्ये इथे आहोत म्हणून मी म्हणतो. आणि या पद्धतीने या निरोप सभा मला येतोय, ह्याच कारणास्तव आलोय. फक्त ज्या शिक्षकाचा निरोप आहे निरोप देतोय आणि स्मरणात ठेवतोय, त्यासाठी थोडासा वेळ ठेवा. या ठिकाणी सगळे माझे मित्र आहेत, सगळ्यांचा मनापासून आभार मानतो. बोललेलं भूक लागलेली असताना सहन केलं याबद्दल धन्यवाद.